नमस्कार स्वागत इंडिया न्यूज महाराष्ट्र की की कुछ खास खबरों विटा रोटरी पदग्रहण पदग्रह सोहळा उत्साहात संपन्न अध्यक्षपदी सचिन अब्दर व सागर मेत्रे यांची सचिव पदी निवड रोटरी क्लब ऑफ विटा सिटीच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या रोटरी वर्षासाठी नूतन पदाधिकाऱ्यांचा शपथविधी आज रोजी उत्साहात संपन्न झाला अध्यक्षपदी चार्टर्ड अकाउंटंट सचिन अब्दर सचिवपदी कुक्कुटपालन व्यावसायिक सागर मेत्रे तर खजिनदारपदी आर्किटेक्ट सचिन भंडारे यांची एकमताने निवड करण्यात आली या शपथग्रहण सोहळ्याच्या अध्यक्षपदी भावी प्रांतपाल बेळगावचे प्रसिद्ध उद्योगपती अशोक नाईक व नूतन सहाय्यक प्रांतपाल मिरजेचे धर्मेंद्र खिलारे यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी रोटरी परिवारास नवीन सहभागी झालेल्या डा नरेन मेत्रे व स्वरूप पुणेकर यांचे विटा रोटरी परिवारात स्वागत करण्यात आले रोटरीचे मावळते सचिव रोहित दिवटे यांनी आपल्या स्वागतपर मनोक्तामध्ये गेल्या वर्षभरामध्ये राबविलेल्या विविध समाजोपयोगी अनेक उपक्रमांची माहिती देऊन नूतन पदाधिकाऱ्यांकडे धुरा सुपूर्द केली नूतन सहाय्यक प्रांतपाल धर्मेंद्र खिलारे यांनी समाजातील आहे रे व नाही रे या दोन वर्गातील सेतूबांधणीचे काम आंतरराष्ट्रीय रोटरीने गेल्या अनेक वर्षापासून केले असून यापुढे हे कार्य आणखी व्याप्तीने व्हावे यासाठी विटा रोटरीने प्रयत्न करावेत असे सूचित केले भावी प्रांतपाल अशोक नाईक यांनी आपल्या मनोक्तामध्ये विटा रोटरी परिवाराच्या वतीने गेल्या बावीस वर्षापासून राबविलेल्या रक्तदान अपंगासाठी सायकली जयपूरफूट विश्रांती बेंच शिक्षक दिन वापरण्यायोग्य चांगल्या कपड्यांचे वितरण महाविद्यालयांना पुस्तके प्रदान विविध प्रबोधनपर व्याख्याने विविध शाळांना शुद्ध पाणी यंत्रणा डिजिटल क्लासरूम वृक्षारोपण शहर स्वच्छता अभियान यासारख्या विविध समाजोपयोगी उपक्रमांच्या सातत्याबद्दल कौतुक दोनशे तीस देशातील बारा लाख रोटरी सदस्यांच्या माध्यमातून जागतिक रोटरीच्या वतीने जगातून पोलिओ हटवण्यासाठीचा महत्वाकांक्षी प्रकल्प राबविला जात असून यासाठी रोटरीने आजपर्यंत करोडो रुपयांचे योगदान दिले आहे सद्यस्थितीमध्ये जगभरात केवळ मोजके पोलिओ रुग्ण आढळले असून नजिकच्या काळात रोटरीने पाहिलेले पोलिओमुक्त जगाचे स्वप्न साकार होणार आहे जागतिक रोटरीने शिक्षण आरोग्य जागतिक शांतता व पर्यावरण या विषयांवर आपले लक्ष केंद्रित करून काम सुरू ठेवल्याचे सांगितले माजी सहाय्यक प्रांतपाल अभय गुळवणी यांनीही मनोगत व्यक्त केले नूतन अध्यक्ष सचिन अब्दर यांनी निवडीबद्दल आभार मानून येणाऱ्या वर्षात रोटरीच्या परंपरेस साजेसे व युनाईट फायर गुड अर्थात चांगल्या कार्यासाठी एकत्र येऊया या नव्या थीमाला साजेसे काम करू अशी ग्वाही दिली यावेळी विटा रोटरीचे संस्थापक किरण तारळेकर डॉक्टर रामचंद्र नलवडे प्रवीण दाते नितीन पुणेकर विक्रम जैन अमृतराव निंबाळकर डॉक्टर अविनाश लोखंडे डॉक्टर सत्यजित साळुंखे सुरेश मेत्रे रमेश लोटके मनसूर पटेल सागर मेत्रे रोहित दिवटे अनिल देशमुखे एडव्होकेट सचिन जाधव बालाजी बाबर सुनील शेट्टी सचिन भंडारे स्वरूप पुणेकर डॉक्टर नरेन मेत्रे या सदस्यांची परिवारासह उपस्थिती होती सूत्रसंचालन अनिल देशमुखे यांनी केले आभार प्रदर्शन सागर मेत्रे यांनी केले इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट